अमरावती जिल्ह्याच्या विकासात मैलाचा दगड ठरू पाहणाऱ्या नव्याने होऊ घातलेला बेलोरा येथील विमानतळास कोणाचे नाव द्यावे हा प्रश्न सध्या ऐरणीवर आलाय. संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांनी जिल्हाधिकारी मार्फत पालकमंत्री आणि विभागीय आयुक्तांना नामांतरासंदर्भात प्रस्ताव सादर केला आहे. नामांतराचा ठराव मंजूर करण्याची मागणी पत्राद्वारे करण्यात आली आहे. बेलोरा विमानतळाचे सांगायचे झाल्यास हे विमानतळ महाराष्ट्रातील एक आगामी विमानतळ आहे. अमरावती शहराच्या दक्षिणेस पंधरा किलोमीटर आणि अमरावती रेल्वे स्टेशन एकदा कार्यान्वित झाल्यानंतर हे महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी अंतर्गत तिसरे व्यावसायिक विमानतळ असेल. हे विमानतळ तीनशे एकोणनव्वद हेक्टर क्षेत्र व्यापले आणि अठराशे पन्नास मीटर लांबी आणि पंचेचाळीस मीटर रुंदीची धावपट्टी आहे. यामध्ये एकशे त्रेसष्ट मीटर आणि अठरा मीटर आकाराचा टॅक्सीवे आणि शंभर मीटर बाय एकशे दहा मीटर आकारमानाचा एप्रन समाविष्ट आहे. टर्मिनल इमारत सव्वीसशे चौरस मीटरमध्ये पसरले आहे आणि air traffic control A T C tower सव्वीस मीटर उंचीवर आहे. सध्या नाईट लँडिंग सुविधा बसवण्याचे काम सुरू आहे. दोन हजार दहाच्या सुरुवातीला भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली आणि दोन हजार तेरापर्यंत ती पूर्ण झाली. मात्र निधीअभावी दोन हजार एकोणीसपर्यंत विकास काम सुरू होऊ शकले नाही. दोन हजार एकोणीसमध्ये विमानतळाच्या विकासासाठी पायाभरणी करण्यात आली आहे. या कामामध्ये पहिल्या टप्प्यात अठराशे पन्नास मीटर धावपट्टीचा विस्तार, तर एकशे दहा बाय एकशे वीस मीटर एप्रन बांधणे, आयसोलेशन बे आणि टॅक्सीवे, नवीन टर्मिनल इमारत यांचा समावेश आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीस पर्यंत धावपट्टी विस्तार, एप्रन आणि टॅक्सीवे कामे पूर्ण झाली आहेत, तर इमारतीचे कामे प्रगतीपथावर आहे. या ठिकाणी एटीआर स्वरूपाची बहात्तर आसनी विमाने उतरणार आहे. एवढंच नव्हे तर रात्रीच्या वेळी विमान उतरण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. बेलोरा विमानतळाचे हे काम अंतिम टप्प्यात आले आहे, तरी विमानतळाचे उद्घाटन समारंभ काही महिन्यात राहील. तरी ह्या विमानतळाचे नाव आपल्या जिल्ह्यातील नामवंत समाजसेवक, शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती घडवणारे, स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री, शिक्षण महर्षी भाऊसाहेब उपाख्य अर्थात डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे नाव या बेलोरा विमानतळाला देण्यात यावे अशी मागणीसाठी संकल्प शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिलंय. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत नितीन कदम यांनी लवकरच सुरू होत असलेल्या विमानतळाला लोकमहर्षी भाऊसाहेब देशमुखांचे नाव द्यावे अशी शासनाला विनंती केली आहे. यावेळी कदम यांच्या समेत ग्रामीण जिल्हाध्यक्ष संजय चुनकीकर, परवेश कदम, स्वप्नील मालधुरे, मंगेश विरुळकर, प्रणव सहारे, अभिजित सवाई, नितीन ठाकरे, प्रफुल्ल पल्ले, महा प्रफुल्ल कदम, विलास वायकर, रोशन साकडे यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी प्रमोद घाटे, नेरपिंगळाई, मोर्शी.